हिवाळ्यामध्ये काळ्या तिळाची चटणी का बरं खावी, तर कारण ती शरीराला उष्णता देते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते आपली. ह्याचे इतर फायदे म्हणजे हाडे मजबूत होतात, त्वचा आणि केसांचं आरोग्यसुद्धा सुधारते आणि ह्यामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे ज्यांना हाडांचा त्रास आहे त्यांनी तर जरूर खावी हे जेवणामध्ये. तर नमस्ते, मी मानसी, देवाचीच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गावठी काळ्या तिळाची चटणी कशी बनवायची. तर चला तर मग सुरुवात करूया. गॅस पेटवून असं जाड बुडाचं फ्राईंग पॅन आपण इथे घेतलेला आहे. यामध्ये शंभर ग्रॅम आपल्याला गावठी तीळ, अनपॉलिश्ड काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्याला अनपॉलिश्डच घ्यायचे आहेत, त्यांनी त्याचे गुणधर्म भरपूर असल्यामुळे त्याचा वापर इथे आपण करणार आहोत. तर दोन प्रकारचे काळे तीळ मिळतात, एक लांबट असतात, त्याला चकाकी असते वेगळी, तर ते न घेता साधे जे अनपॉलिश्ड सांगितल्याप्रमाणे घ्यायचे आहेत आपल्याला काळे तीळ. तर शंभर ग्रॅम आपण इथे घेतलेले आहेत, जवळजवळ एक वाटी भरून तीळ हे होतात प्रमाणामध्ये. तर आपल्याला मध्यम आचेवरती हे परतून घ्यायचे आहेत. जर एक मिनटं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये अजून एक जिन्नस घालणार आहोत, जे म्हणजे जिरं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात, नाही घातलं तरी चालेल, पण मी सांगेन की तुम्ही नक्कीच घाला, कारण त्यांनी चटणीला एक छान स्वाद येतो. तर प्रमाण बघायचं म्हटलं तर आपल्याला एक चमचा भरून इथे जिरं घालायचं आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला काळे तीळ भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून वेगळे आपल्याला असा वेळ लागणार नाही आणि वेळही जाणार नाही आपल्याला चटणी बनवायला. झटपट ही चटणी बनते आणि चवीला उत्तम असल्याबरोबर आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर आहे, स्पेशली हिवाळ्यामध्ये. तर ही बनवून नक्कीच ठेवा तुम्ही आणि थोडं थोडं जेवताना याचा वापर तुम्ही करू शकता. तर आपल्याला हे तीळ भाजायला जवळजवळ चार ते पाच मिनटं फार फार तर लागतात, जास्त आपल्याला एकदम करपून द्यायची नाही आहे. मंद आचेवरती तडतडेपर्यंत हे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. छान असा सुगंध दरवळतो आणि छान असं तडतडायला लागले हे तीळ तर समजून जायचे छान भाजून झालेले आहेत. तर एकदा छान भाजून झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्णपणे दोन्ही जिन्नस थंड करून नंतरच मिक्सरला वाटण करायचं आहे. गरम असताना वाटण करू नका. फार काळ आपल्याला जर चटणी टिकवायची असेल तर सगळं जिन्नस थंडच करून आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे आहेत. तर व्यवस्थित आपण हे चार मिनटं भाजून घेतलेले आहेत. मी थंड करायला ठेवते. तीळ पूर्णपणे थंड झाले की आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. कोरडं असलं पाहिजे, अजिबात त्यात पाणी नसलं पाहिजे. आधी आपण काळे तीळ आणि जिरं एकदम पल्स रेटवर, म्हणजे आपण बंद चालू बंद चालू करून ह्याचं बारीक असं पावडर करून घ्यायची आहे. फार आपल्याला कंटिन्यू चालवायचा नाही आहे मिक्सर, बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला ह्याची एक भरड काढून घ्यायची आहे. जास्त जाड किंवा जास्त बारीक करू नका, मध्यम आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर ह्या पद्धतीने थोडं आपण बघू शकतात थोडं अजून वाटावं लागेल, ते एकदा मिक्स आपण करूया चमच्यानी आणि एकदा आणि दोनदा परत बंद चालू बंद चालू करून याची पावडर तयार करून घेऊया. एकदा छान ही पावडर तयार झाली तर ह्यामध्ये आपण दुसरे जिन्नस घालणार आहोत. म्हणजे महत्त्वाचं जिन्नस म्हणजे आपल्याला इथे लसूण घालायचे आहेत. लसूणचं प्रमाण इथे बारा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. मला लसूण आवडतात म्हणून मी घेतलेले आहेत. तुम्हाला लसूण कमी पाहिजे असेल किंवा त्याचा उग्रवास तुम्हाला आवडत नसेल तर प्रमाण कमी करू शकतात, पण स्किप करू नका, ते घालाच तुम्ही. तर आम्ही इथे पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यासोबत आपल्याला यामध्ये एक चमचा ठेवणीतला मसाला किंवा तिखाला, जास्त तिखट खात असाल तर तुम्ही घालू शकतात. तुम्ही इथे बेडगी मिरची आणि काश्मीरी लाल मिरचीची ज्या मिरच्या असतात सुक्या त्या पण घालू शकतात, पण मिक्सरमध्ये बऱ्याच वेळा ते वाटल्या जात नाही, त्यामुळे मी सजेस्ट करेन तुम्ही पावडर फॉर्ममध्येच इथे लाल मसाल्यांचा वापर करा. तर एक चमचा आपण भरून घातलेला आहे.
आणि चवीनुसार
मीठ घालून बारीक असं आपल्याला बंद चालू बंद चालू करून मिक्सर बारीक वाटून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकतात लसूणमुळे त्याला एक छान असं टेक्स्चर आलेलं आहे, एकजीव झालेलं आहे सर्व जिन्नस. तर असंच आपल्याला टेक्स्चर हवं आहे. फार आता मिक्स करत बसू नका. छान असे एकजीव झालं की आपल्याला मिक्सर खाली काढायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ही चटणी तयार झालेली आहे. बरं, खायचं कसं? खायची पद्धत दोन आहे. सुकी तुम्ही डायरेक्ट अशी खाऊ शकतात. सुकी तुम्हाला खावत नाही आहे तर थोडंसं तेल घाला त्या चटणीमध्ये, मिक्स करा आणि चपातीबरोबर खावा किंवा चपातीला लावून तुम्ही जाम कसं खातात तसं लावून तुम्ही रोल करून चपाती खाऊ शकतात, भाकरीसोबत खाऊ शकतात. खूप छान लागते. खरपूस आपण भाजून घेतल्यामुळे त्याची चव खूप दुप्पटपटीने वाढते. बहुगुणी असल्यामुळे आवर्जून तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ह्याचा वापर करा चटणीचा. सकाळी डब्याला तुम्ही घाई गडबडीत काहीच देऊ नाही शकला तर ही चटणी देऊ शकतात. तर ही नक्कीच एकदा करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे चटणी. बघायला तर सोपी आहे, पण तोही आपण करायला कंटाळा करतो आणि बाहेरून रेडीमेड चटणीचे पाकिटं आणतो. तर तसं न करता या पद्धतीने घरी ताजी चटणी बनवा आणि ताजं खावा आणि आरोग्य छान ठेवा. तर एकदा करून पहा आणि कोणत्या लोकेशनमधून तुम्ही बघता आहात ही रेसिपी तेही मला सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye.